मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते भारतातील पहिल्या electric ट्रॅक्टरचं उद्घाटन झालेलं आहे. तीनशे रुपयात trackor चालेल, दिवसभर चालेल असं मुख्यमंत्री म्हणतायत. तर electric trackor हा शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर ठरेल असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं.
उत्पन्न डबल झालं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट तेवढीच आणि उत्पन्न डबल. इथं तर मला वाटतं उत्पन्न दहा पटीने आहे, दहा पटीने जास्त आहे फायदा. त्यामुळे नक्की हा शेतकऱ्यांना वरदान ठरेल. त्यामुळे खरं म्हणजे आता पर्यावरणाच्या दृष्टीने आपण सगळी बरीच वाहनं जी आहेत ही electricवर कन्व्हर्ट करतोय. आपल्याकडे ठाण्यात बसेस पण आल्या, इलेक्-, electric बसेस, mumbai ला electric बसेस आल्यात, महाराष्ट्रामध्ये electric बसेस आल्यात, electric फोर व्हीलर आल्यात, टू व्हीलर पण आल्यात, टू व्हीलर पण आल्यात, पण trackor हा पहिल्यांदा आलेला आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरेल.